नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी छोटीशी खरेदी केली आहे, तुम्हाला दाखवते. आज मी एक साडी घेतली, पूर्ण अशी फुलांची. फुलांनी भरलेली अशी साडी आहे, मस्त अशी. सुंदर. पूर्ण प्लेन, ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे. पूर्ण अशी फुलांनी भरलेली, पदर पण नाही. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. असा एक नेकलेस घेतला आहे, खूप आवडला, म्हटलं घेऊया. त्याचे कानातले असे आहेत, सुंदर असे कानातले आहेत, मस्त. मस्त असा नेकलेस आहे, सुंदर असा नेकलेस आहे, छान. बघा इथे मस्त असं गुलाबी खडा आहे, त्याच्यावरती सुंदर डिझाईन आहे, एकदम मस्त, मला खूप आवडली. गळ्यात घालून पण छान वाटतो, दाखवते मी तुम्हाला.
किती भारी वाटतं. सोन्याच्या नेकलेसची काहीही गरज नाही. ज्यांना अशी डिझाईन बनवायची असेल अशी बनवू शकता. किती सुंदर वाटतोय, मस्त एकदम भरगच्च. एक छोटं लॉंग मंगळसूत्र घातलं, किती सुंदर एकदम. मुलींना सुद्धा छान वाटेल, असा भारी वाटेल, एकदम सुंदर मस्त आहे. मण्यांचा मोती आहे तशी आणि मध्ये एक हिरा आहे, झुंबर आहे, खूप सुंदर एकदम मस्त वाटतो. एक ह्याच्यावरती अंगठी पण आहे, अंगठी मी वेगळी घेतली आहे. कसा वाटला तुम्हाला, आवडला का सांगा. तुम्हाला जर असा हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला असा ऑनलाईन घेतला हा मी, ते दुकानात जाऊन नाही घेतला आहे. सुंदर असा नेकलेस आणि छोटीशी अशी अंगठी आहे, मस्त नवीन डिझाईन आहे थोडी. छान अशी बोटामध्ये होते. मस्त वाटते. का दिसते का व्यवस्थित डिझाईन मला कळत नाही, मला ब्लर दिसते. अशी आहे, सुंदर आहे ही अंगठी, पण मी ऑनलाईनच घेतली आहे, मीशोवरून नव्हे. सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला कशी वाटली मला सांगा.